हॅलो फ्रेंड्स, दोन वर्ष टिकणारा घरगुती मसाला आपण आज करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये माध्यमातून तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सगळं मसाला इथे मी घेऊन ठेवलेली आहे, जसे की कढीपत्ता, जिरा, शहाजिरा, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता, सोप, दालचिनी, खसखस, खोबरं, लसूण, अद्रक, दोन किलो तिखट आणि बडा इलायची, छोटा इलायची, हिंग, धनिया, हे सगळं मीठ, हळदी आणि हे सगळं इथे जिन्नस मी घेऊन ठेवलेले आहे. तर एक इथे गॅसवर पॅन ठेवूया. पॅन गरम झाल्या झाल्या आपण इथे धनिया टाकूया. इथे हे घेतलेले मी पाव किलो धनिया. ह्याला मंद आचेवर छान तेल न घालता छानपैकी खरपूस भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता खरपूस भाजून घेतल्याने ते मस्त खरपूस सुवासिक वास येतोय फ्रेंड्स. बघू शकता छानपैकी मी इथे भाजून घेतलेलं आहे. तेल न घालता भाजून घ्यायचं फ्रेंड्स. पुढच्या मी पुढे तुम्हाला सांगणार आहे तेल का ना घालायचं आधी. असं सुक्का आपण ड्राय ह्याच्यामध्ये भाजून घेऊया आधी. हे बघा, हे पण मी इथे पाव किलो हे हे खोबरं भाजून घेतलेलं आहे, साईडला काढून ठेवला. तेजपत्तासुद्धा आपण इथे भाजून घेऊया. छानपैकी ते मी भाजून घेतले. लसूणसुद्धा तुम्ही बघू शकता इथे थोडासा एक चमच्यामध्ये मी इथे घालून हे सुद्धा छानपैकी भाजून घेतले. कडक वस्तूसुद्धा काही सगळं लवंग, जिरा, स्टारफूल, काळी मिरी सगळं हे सुद्धा इथे एकदम घालून भाजून घेतलेलं आहे. आणि इथे मी हे सोप, जिरा, शाहजी शहाजिरा हे सुद्धा इथे एक चमचा तेल घालून हे सुद्धा छानपैकी इथे सर्व जिन्नस छानपैकी एक कलर येईपर्यंत, सुनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. सुवासिक छान वास सुटलेले घमघमाट फ्रेंड्स. राईसुद्धा इथे मी भाजून घेते छानपैकी. चटपट झाला की काढून ठेवूया. सगळा प्रकार इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. कढीपत्तासुद्धा भाजून घेतलेला आहे. सगळं जिन्नस भाजून साईडला एका प्लेटमध्ये थंड झालं की आपण ह्याला जे जे कडक वस्तू आहे फ्रेंड्स ह्याला आपण दालचिनी, लवंग, काळी मिरी हे सगळं आपण दगडामध्ये खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया आणि मिक्सर लावून घेऊया. त्यानंतर ते एक पॅन ठेवलेला आहे. पॅनामध्ये एक एक अर्धी वाटी इथे मी तेल घेतले, त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे हिंग पावडर इथे ते घातलेलं आहे. ह्यालासुद्धा आपण सुवासिक येईपर्यंत छान भाजून घेऊया. तर इथे मी भाजून घेतलेले हिंग आणि इथे हल्दी पावडर थोडा कोमट असतानाच आपण इथे हल्दी पावडर ह्याच्यामध्ये घालून घेऊया. गरम असताना टाकल्यावर हल्दी पावडर पूर्ण जळून जातो, म्हणून कोमट असतानाच आपण एकदा घालून घेऊया. थंड झालं की पण हे सगळं जिन्नस मी इथे वाटून घेतलेलं आहे. बघा, कुटून वाटून छानपैकी खलबत्त्यामध्ये उटून छानपैकी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. सगळं इथे एक एक करून मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून इथे मसाला मिरचीच्या तिखटमध्ये इथे सगळं असं घालून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथे.
त्यानंतर इथे मी जिरा आहे, हळदी पावडर आणि हिंग पावडर तेलामध्ये घालून ठेवले होतं. थंड झालं की आपण हे सगळं मिश्रण हे सगळं मसाल्यामध्ये आपण इथे ओतून घेऊया. तर फ्रेंड्स, मला सांगायचं होतं, हे तेलामध्ये जास्त तेल घालून आपण सगळा मसाले भाजून न करता सुक्का का भाजून घेतलं, ताकी तेल जास्त घातले खालचा भाग करपून जातो आणि वरचा सगळा काळा होऊन जातो, म्हणून थोडा सुक्का भाजून घ्यायचं कधी पण. त्यानंतर वर आपण तेल घालूया इथे वरून असं पण ह्याच्यामध्ये असं घालून ह्याच्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं. तर असा आपला प्रकार तयार झालेली आहे. इथे मी स्वादानुसार मीठसुद्धा इथे घालून घेतलेलं आहे. आपण सगळं मसाला घालून घेतला आधी इथे मसाला, मग तिकडं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण इथे सगळं थोडं थोडं तिखट याचे मिक्सर ग्राइंडर जारमध्ये घालून छानपैकी इथे फिरून घेऊया आपण. थोडं थोडं करून तुम्ही फिरून घेते सगळा मसाला. घरगुती मसाला असा तयार करू शकतो आपण थोडा थोडा मसाला घेऊन फ्रेंड्स. असा छानपैकी हे बघा असं सगळं घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान सगळं मी इथे मिक्सर ग्राइंडमध्ये थोडं थोडं घालून वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं घरगुती आपण मसाला करून ठेवलं की आपल्याला घरगुती वर्षभर दोन वर्षभर आपण असा मस्तपैकी करून ठेवू शकतो. तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स. आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. Thank you for watching friends.